हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर खूप दिवस झाले vlog काय आलेले नाही आहेत, कारण खूप कामात वगैरे होते. तर आता गावावरून ते लोक आलेले आहेत, <clears throat> लग्नाला वगैरे गेले होते मिस्टर, तर आलेला आहे तो. मग आता रुटीन माझं परत तेच चालू झालं, त्याच्यामुळं वेळच नव्हता. गावावरून आलेले कपडे वगैरे धुण्यात ह्याच्यामध्ये सगळा वेळ निघून गेला. आणि किती जरी तयार वगैरे झाला तरी घामाने बघा तोंड बघ कसं होतं आहे. मला तर इतका त्रास व्हायला लागला आहे ना घामाचा, मी काय सांगूच शकत नाही. म्हणून तो फॅन आणला होता, पण आता जरा म्हणजे चपाती वगैरे करताना नाही का थोडं बरं वाटतं की तो आहे बाबा, पटकन आपला हवा देऊ शकतो. लय म्हणजे लय त्रास होतो मला, काय माहिती घामाचा एवढा त्रास काय व्हायला लागला आहे. तर काम वगैरे तर सगळं झालेलं आहे, आत्ताच जस्ट काम वगैरे झालं. अनुला दूध वगैरे प्यायला दिलं, आता अनु दूध वगैरे पिईल आणि मग त्याच्यानंतर आता अन्वीला झोपू घालेल, कारण अन्वी लय सतवायला लागली आणि काल पायाला मारून घेतलं तिने. दगडात चालती तिथे, कसले डेंजर दगड आहेत, तर ऐकतच नाही, हॉटेलमध्ये जायचं हॉटेलमध्ये जायचं.
मम्मी दोन दे मला.
धोंडे तुला सारखा धोंडेच मारतो, तू चुप, आगाव आगाव करती.
अच्छा करतो.
हां का, ठीक आहे. मग सारखं हेच आहे हिचं एक हे काय मारून घेतलं, कालपासून लंगडत चालायला लागली आहे. आणि अचानक म्हणजे तर असं चालते नंतर लगडत लगडत चालते, हिचं एक लई डोक्याला अगोदर ताप झाला आहे. मग अनुचा खाऊ पण आलेला होता, तो तुम्हाला पहिला तुम्ही बघितलंच असेल. दरवेळेस साखर वगैरे येत होती, पण यावेळेस काहीच तसलं नाही आलं. आणि ते मिक्स सगळं खिचडी वगैरे करा, ते पण चांगलंच आहे. आता यावेळेस अनुचा खाऊ वगैरे भरणार नाही, नाही तर मी दरवेळेस तिचा खाऊ करत असते. तर ते पण तसं आलेलं आहे, आता ते करून बघावं लागेल कसं आहे काय आहे. आणि त्याच्यानंतर गावावरनं पण राशन आलेलं आहे, गहू वगैरे आलेत, गहू आलेत. परत त्याच्यानंतर लोणचं वगैरे दिलं आहे, परत डाळ दिली आहे, अजून अजून काय, हां डाळ वगैरे दिली आहे. तर बरेच काही दिलं. थोडं या महिन्यात थोडं जरा शांत, तेच पैसे भाडं वगैरे भरण्यात लावू शकतो. तर तर बरं झालं ते, तेवढं जरा हे झालं, ताण कमी पडला. कारण आता महागाई पण इतकी वाढली ना, सगळंच महाग झालं आहे, दुधाच्या पाकिटापासून सगळं महाग झालं आहे. तर तेवढं जेवढं महिन्याचं महिन्याचं मी जेवढं राशन भरते तेवढं पण मला आता पुरणा गेलं आहे. कारण मग ह्या सगळ्या गोष्टीमुळं थोडं अजून हे होतं, मग किचकिच होते. पण आता तांदूळ वगैरे आलेले आहेत, गेल्या वेळेस तांदूळ वगैरे आणले होते गावातून, आता यावेळेस हे दिलेलं आहे, डाळ वगैरे दिलेलं, थोडं आराम पडेल. फक्त तेलाचे पाकिटं घ्यावं लागतील, साबणं आहेत, वरचं तर आहे, वरचं तर लागतंच, ठीक आहे, डाळी बिळी असली त्याच्याने थोडी चालतं. साबणं साबणं आहे, तेलाचे पाकिटं आहेत, मीठ मीठ आहे, मिरची पण आहे गावावरून आणलेली मी.
तर मिरची तर आहे, त्याचा इश्यू येत नाही, पण बाकीचं वरवरचं जे आहे ते तर लागतंच आपल्याला. आता ते ते तर कुणी देत नाही ना, ता तेल मीठ मिरची त्याला तर तेवढं लागतं. मग कुणी म्हणतं ना आम्ही एवढं राशन देतो मग कशाला तुम्हाला लागतं, असं नसतं. वरचं वरचं काय म्हणतं त्याला, साबणं असतात, वरवरचा खर्च असतो तो तर लागतोच ना. पण थोडाफार आराम मिळाला थोडं गावावरनं आलं तर जरा नाही का तेवढ्या ह्याच्यामध्ये होऊन जाईल, नाही तर तेवढ्या ह्याच्यामध्ये होत नाही, मग बिल लई मोठं जातं. मग आता माणसं पण वाढलीत, मग ते त्याच्यामुळं बिल लई मोठं जातं. तिला चांगला हे लावलं होतं काजळ, सगळं कशी हे करून टाकली बघा. हाय कर
हाय.
<laughs> मम्मा माझ. तर अशा प्रकारे काहीतरी हालत आणि मग काय म्हणतात त्याला, त्याच्यामुळं थोडा आराम भेटला राशन पाणीमध्ये. आणि गहू पण यावेळेस दिलेले आहेत, बरं झालं या महिन्यापुरते तर होईल. गहू लागायला लागलेत मला आठ किलो गहू दीड महिना जात होतं, आता मला आठ किलो ना दहा अकरा किलो गहू लागायला लागलेत, कारण माणसं वाढलेत, मग त्याच्यामुळं चपात्या वगैरे जास्त करावं लागतात, मग त्याच्यामुळं पण या महिन्याचं झालं बरं झालं. तर कसं असतं मग वाढत जातं, मग ते पण वाढत जातं, मग मॅनेज करावं लागतं. आणि गृहिणीला तर तेच असतं की मॅनेज करायचं, कसं ना कसं मॅनेज करायचं. आजपर्यंत मॅनेज केलं म्हणूनच माझं एवढं मोठं स्वप्न पूर्ण झालं, नाहीतर काय खरं नव्हतं जर नवऱ्याच्या भरोशावर बसले असते तर. पण नवऱ्याने पण साथ दिली आणि खरंच म्हणजे त्याच्यात सगळ्यात जास्त मदत माझ्या आईने मला केली की कसं जपायचं, कसं ठेवायचं, कसं कसं मॅनेज करायचं. आणि लहानपणापासून ते आहे माझ्यामध्ये की मी लहानपणापासून, माझे पप्पा वारले होते तेव्हापासून मी घर सांभाळते, मग मला माहिती आहे किती लागतं, किती माणसासाठी किती बनवायचं, काय करायचं. मग ते आपल्यामध्ये एक वारसा असतो आणि मी म्हणेन माझ्या आईनेच दिला आहे तो. तर ती गृहिणीची असते की बचत कशी करायची, एवढं तुम्ही एवढं कसं उरवायचं आणि ते कुठे लावायचं, कसं ठेवायचं, कसं घालायचं. आणि या कारणामुळेच आज मी एवढं मोठं माझं अचीव केलं असं मला वाटतं. सो चला आता अन्वीला पण शाळेत टाकायचा विषय चालू आहे, त्याच्या गोष्टीबद्दल मी उद्या बोलेल. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
<laughs>